नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनेल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobs च्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये मुंबई उच्च न्यायालयामार्फत लिपिक पदासाठी भरतीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सध्या आपल्याला मित्रांनो माहितीच आहे की लोकसभा निवडणुकीमुळे आचारसंहिता चालू असल्यामुळे जाहिराती कमी प्रसिद्ध होत आहेत. अशा वेळी तुम्ही या भरतीसाठी या ठिकाणी प्रयत्न करू शकता, ज्यामध्ये बेसिक क्वालिफिकेशन कोणतीही पदवी असेल तर तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. आता डिटेलमध्ये क्वालिफिकेशन आपण पाहणार आहोत आणि यामध्ये तुम्हाला वेतन कायमस्वरूपी नोकरी असल्यामुळे पे स्केलमध्ये मिळत आहे. जो पे स्केल तुम्हाला मिळत आहे तो आहे 29,200 ते 92,300चा. त्यामुळे नक्कीच कायमस्वरूपी सरकारी नोकरी आहे, तुम्ही नक्की या ठिकाणी प्रयत्न करणे आवश्यक राहील. यासाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, ऑनलाईन ॲप्लिकेशन सुद्धा सुरुवात झालेली आहे. डिटेलमध्ये आपण या भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डिटेलमध्ये डेली व्हिडिओ देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. व्हिडिओ संपूर्ण बघा मित्रांनो, डिटेलमध्ये माहिती मी या ठिकाणी कव्हर केलेली आहे. बघा, सर्वात अगोदर आपण बघूया कोणामार्फत जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर बघू शकता, advertisement High Court of Judiciary at Bombay, Nagpur bench, Nagpur यासाठी ही रिक्रुटमेंट होत आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठासाठी ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे, ज्यामध्ये तुम्ही बघू शकता क्लर्क या पदासाठी भरती होत आहे, ज्यामध्ये सिलेक्ट लिस्ट केली जाईल 45 कॅन्डिडेटची आणि वेटिंग लिस्ट असणार आहे 11 कॅन्डिडेटची. सो टोटल 45 कॅन्डिडेट सिलेक्ट केले जातील आणि 11 कॅन्डिडेट ही वेटिंग लिस्टवर त्या ठिकाणी राहणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता आणखीन पुढे त्यांनी काय म्हणलेलं आहे. तर बघा, या ठिकाणी अप्लाय केल्यानंतर तुम्हाला जे सिलेक्शन झाल्यानंतर सॅलरी मिळणार आहे ते तुम्ही बघू शकता. क्लर्क पदासाठी पे मॅट्रिक्स S10चा राहणार आहे, 29,200 ते 92,300 पे स्केल तुमचा राहणार आहे. प्लस तुम्हाला जे काय अलाउन्स असतील ते सुद्धा या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळे सॅलरी टॉपची मिळत आहे, त्याबाबत काळजी करण्याची तुम्हाला गरज नाही आहे. पुढे आपण बघूया यासाठी लागणारं क्वालिफिकेशन काय आहे. तर बघा, education qualification, the candidate shall possess university degree from any recognized university, preference being given to the holders of degree in law. थोडक्यात कोणतीही पदवी असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता, हा पहिला क्रायटेरिया आहे. आणि जर लॉचे असेल तर तुम्हाला प्रेफरन्स मिळेल, मात्र हे कंपल्सरी नाही आहे. कोणतीही पदवी असेल तरी इलिजिबल होता तुम्ही. त्यानंतर तुमच्याकडे टायपिंग सर्टिफिकेट पाहिजे. यामध्ये 40 words per minute English typing असेल तर तुम्ही अर्ज करू शकता, हे कंपल्सरी आहे या ठिकाणी अर्ज करण्यासाठी. या व्यतिरिक्त तुमच्याकडे मित्रांनो MSc IT किंवा तत्सम तुमच्याकडे कोणतं तरी कॉम्प्युटर सर्टिफिकेट असणे आवश्यक आहे, ज्यामध्ये तुम्ही possesses computer certificate about proficiency in operations of MS processor in Windows, Linux in addition to MS Office, MS Word. ज्यामध्ये MSc IT असेल सर्टिफिकेट तरी चालेल मित्रांनो, किंवा NICचं कोणतं असेल, DOSCचं असेल, NIITचं असेल, सिडॅकचं असेल तरी तुम्ही अप्लाय करू शकता. सो तीन गोष्टी त्यांनी या ठिकाणी मागितल्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे कोणतीही पदवी, दुसरी गोष्ट टायपिंग सर्टिफिकेट असणे आवश्यक आहे 40 वर्ड्स पर मिनिटचं इंग्लिशचं, आणि तिसरी गोष्ट MSc IT किंवा त्या रिलेटेड कोणता कोर्स तुमचा झालेला असेल तर तुम्हाला अर्ज करता येणार आहे. त्यानंतर बघा या ठिकाणी मित्रांनो यासाठी एज लिमिट काय राहणार आहे. ओपन कॅटेगरीला 18 ते 38 वर्ष एज लिमिट राहील. Schedule caste, schedule tribe, other backward class, special backward class यांना 18 ते 43 वर्षापर्यंत एज रिलॅक्सेशन राहणार आहे.
आणि हायकोर्ट गव्हर्नमेंटचे जे एम्प्लॉय आहेत त्यांना 18 ते मॅक्झिमम एज लिमिट हे या ठिकाणी लागू राहणार नाही आहे. यानुसार तुम्ही तुमचं एज कॅल्क्युलेट या ठिकाणी करू शकता. जर तुम्ही या ठिकाणी फिट होत असाल तर नक्की प्रयत्न करू शकता. पुढे बघा, या ठिकाणी स्कीम ऑफ एक्झामिनेशन, तुमचं सिलेक्शन कशा प्रकारे होणार आहे. पहिला मित्रांनो तुमची स्क्रीनिंग किंवा रिटन टेस्ट असणार आहे. कॉम्प्युटर या ठिकाणी तुम्ही बघू शकता ऑब्जेक्टिव्ह टाईप मल्टिपल चॉईस क्वेश्चनमध्ये तुम्हाला ही एक्झाम द्यायची आहे. त्यामध्ये तुम्ही बघू शकता टोटल ड्युरेशन हा 1 तासाचा राहणार आहे, ज्यामध्ये मराठीचे 10 क्वेश्चन्स असणार आहे 10 मार्कांसाठी, इंग्लिशचे 20 क्वेश्चन्स असणार आहेत 20 मार्कांसाठी, त्यानंतर जनरल नॉलेजचे 10 क्वेश्चन्स असणार आहे 10 मार्कांसाठी, या व्यतिरिक्त जनरल इंटेलिजन्स बाबतचे 20 क्वेश्चन 20 मार्कांसाठी, अरिथमेटिक बाबतचे 20 क्वेश्चन 20 मार्कांसाठी, कॉम्प्युटर बाबतचे 10 क्वेश्चन 10 मार्कांसाठी राहणार आहेत. यानंतर मित्रांनो या ठिकाणी ही पहिली एक्झाम असेल. या व्यतिरिक्त तुमचं सिलेक्शनमध्ये जी एक्झाम असणार आहे ती 90 मार्कांची असणार आहे, यामध्ये मिनिमम 45 मार्क्स तुम्हाला मिळवणे आवश्यक राहील. या व्यतिरिक्त तुम्हाला टायपिंग सुद्धा टेस्ट या ठिकाणी द्यायची आहे, ज्यामध्ये 400 वर्ड्सचा तुम्हाला पॅसेज टाईप करायचा आहे, ज्यामध्ये मॅक्झिमम मार्क्स हे 20 असणार आहेत. मिनिमम तुम्हाला 10 मार्क्स त्या ठिकाणी घ्यायचे आहेत. 10 मिनिट्समध्ये तुम्हाला हा 400 वर्ड्सचा पॅसेज टाईप करायचा आहे. आणि त्यानंतर वायवा किंवा या ठिकाणी आपण म्हणू शकतो इंटरव्ह्यू तुमचा होणार आहे 40 मार्कांसाठी आणि यामार्फत तुमचं फायनल सिलेक्शन होणार आहे. टोटल 3 स्टेजेस आहेत. तुम्ही बघू शकता, पहिली एक्झामिनेशन, दुसरी टायपिंग टेस्ट आणि तिसरी हा इंटरव्ह्यू त्या ठिकाणी राहणार आहे, ज्या तिन्ही स्टेजेसमध्ये तुम्हाला कंपल्सरी अटेम्प्ट करायचे आहेत आणि त्यानंतर तुमचं फायनल सिलेक्शन होईल. या ठिकाणी ऑनलाईन अप्लाय करण्यासाठी तुम्ही बघू शकता बॉम्बे हायकोर्टच्या ऑफिशियल वेबसाईटवर मित्रांनो तुम्हाला व्हिजिट करायचा आहे, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन. 13/5/2024 पासून 27/5/2024 पर्यंत तुम्ही यासाठी ऑनलाईन अप्लाय करू शकता. या ठिकाणी ऑनलाईन अप्लाय केल्यानंतर 200 रुपये फॉर्म फी मित्रांनो आहे, ती तुम्हाला भरावी लागेल. SBI कलेक्टद्वारे तुम्ही ती भरू शकता. ऑनलाईन अप्लाय करण्यासाठी तुम्हाला 200 रुपये फॉर्म फी त्यांनी घेतलेली आहे. डिटेलमध्ये मी माहिती या ठिकाणी मित्रांनो प्रोव्हाइड केलेली आहे. नोटिफिकेशनची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन, तुम्ही एक वेळ डिटेलमध्ये वाचून घेऊ शकता. ऑनलाईन अप्लाय करण्याची लिंक सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी मी प्रोव्हाइड करेन. जर इंटरेस्टेड असाल, क्वालिफाय होत असाल तर नक्की प्रयत्न करू शकता. नंबर ऑफ वॅकन्सी चांगल्या आहेत, जाहिराती सध्या कमी प्रसिद्ध होत आहेत, त्यामुळे तुम्ही यासाठी प्रयत्न या ठिकाणी करू शकता. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. Maha Jobs चॅनल अनुसार चॅनल की सबस्क्राईब कराल. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.